मानिवली येथे हुतात्मा हिराजी पाटील यांना अभिवादन. मुरबाड तालुक्यातील सिद्धगड येथे ब्रिटिशांच्या हल्ल्यात हुतात्मा झालेले हिराजी गोमाजी पाटील यांच्या मानिवली येथील स्मारकात बलिदान दिन साजरा करण्यात आला. कर्जत तालुक्यातील मानिवली येथे असलेल्या हुतात्मा हिराजी पाटील स्मारक येथे त्यांच्या बलिदान दिनानिमित्त शासकीय कार्यक्रमाचे आयोजन केले होते. मानिवली ग्रामपंचायत, हुतात्मा स्मारक समिती आणि कर्जत पंचायत समिती शिक्षण विभाग दहिवली केंद्र यांच्या माध्यमातून हुतात्मा हिराजी पाटील यांचा बलिदान दिन साजरा करण्यात आला. यावेळी हुतात्मा हिराजी पाटील यांच्या अर्धपुतळ्याला कर्जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले गेले. त्यावेळी रायगड जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सुरेश ठोकरे, तहसीलदार डॉक्टर शीतल रसाळ, माजी जिल्हा परिषद सदस्य सावळाराम जाधव, कर्जत पंचायत समिती गटविकास अधिकारी तुकाराम साबळे, नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे, कर्जत पंचायत समिती गट शिक्षण अधिकारी संतोष दोंड, तसेच मानिवली ग्रामपंचायत सरपंच तुषार गवळी, उपसरपंच संकेत पाटील, तसेच ग्रामपंचायत सदस्य आणि मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात पोशीर येथील SSC cadet यांनी हुतात्म्यांना संचालन करून अभिवादन केले. मुख्य व्यासपीठावर अध्यक्ष म्हणून शेखर भडसावळे यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम झाला. त्यावेळी हुतात्मा हिराजी पाटील तसेच 1942च्या आझाद रस्त्यातील क्रांतिकारक यांचे नातेवाईक यांचा सन्मान करण्यात आला. त्यात विठ्ठल पाटील, जयराम गवळी, रमेश गवळी, लीलाबाई तरे, शरद भगत, वामन गवळी, अनुसया जामघरे, संध्या देवस्थळे आणि यांचा विशेष सत्कार करण्यात आला. सुरुवातीला नयन गवळी आणि सहकारी यांनी देशभक्तीपर गीते सादर करून सुरुवात केली. या कार्यक्रमासाठी कर्जत तालुक्यातील रायगड जिल्हा परिषदेचे सर्व शिक्षक यांची प्रमुख उपस्थिती होती. त्याचवेळी दहिवली केंद्रामधून शाळांचे विद्यार्थी यांचे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले होते. महामुंबईसह मिलिंद खारपाटील, मानिवली, नेरळ.
देशापायी प्राणही दिधलं, स्वार्थ विसरुनी बलिदान केलं, स्वतंत्र करण्या मायभूमीला रक्ताचा अभिषेक घातला. शूरवीराच्या पराक्रमाची ऐका जन हो गाथा. हो.